नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून हा सदस्य घराबाहेर झालेला आहे. आजच्या शनिवारच्या धक्क्यावर आपल्यांना ते पाहायला भेटणार आहे. आता प्रेक्षकही या आठवड्यात कोण घराबाहेर जाणार हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. या आठवड्यात सगळ्यात जास्त वोट मिळाले आहेत सूरज चव्हाण याला. सूरजने या बिग बॉसच्या सीझनमध्ये एक हाती सत्ता राखली आहे. त्याने प्रत्येक नॉमिनेशनमध्ये सगळ्यात जास्त वोट मिळवले आहेत. तर या आठवड्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे अभिजित सावंत. अभिजितच्या पाठोपाठ कोल्हापूरचा रांगडागडी धनंजय पोवार याला सगळ्यात जास्त मतं मिळाली आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर. आता सध्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार हे चार स्पर्धक पहिल्या चार मध्ये आहेत. तर पाचव्या क्रमांकावर पंढरीनाथ कांबळे आहे. प्रेक्षकांचा लाडका पॅडी या आठवड्यात घराबाहेर होणार नाही. सहाव्या क्रमांकावर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवीने आपला खेळ सुधारल्यापासून तिच्या चाहत्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. शेवटी वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी उरले आहेत. त्यातल्या निक्कीने घराबाहेर जावं यासाठी प्रेक्षक प्रयत्न करत असले तरी तिचे चाहते तिला भरभरून वोट करत आहेत. त्यामुळे वर्षा उसगावकर यांच्या वोटिंगवर परिणाम झाला आहे. वर्षा यांना सगळ्यात कमी वोट मिळाले आहेत. त्यामुळे वर्षा उसगावकर या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकतात अशी शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, निक्की तांबोळी आणि वर्षा उसगावकर या दोघींमधून बाहेर कोण जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.